भेट कौटुंबिक आहे का राजकीय आहे हे आपल्याला काही कळालेलं नाही आहे. परंतु तुम्ही विधानसभेला बघितलं, विधानसभेला प्रखरपणे आम्ही महायुती असताना सुद्धा आम्ही किरण लहामटे यांचा प्रचार केला नाही, हे मीडियापुढे येऊन मी सांगतोय. आणि आम्ही अमित भांगरेंचाच प्रचार केला, बरोबर. त्याच्यामुळं एक प्रमुख एक 50-50 कार्यकर्ते जी काय असतील किंवा तिची जबाबदार व्यक्ती असेल, मला वाटतं 200 कार्यकर्त्यांमध्ये आमचा सुद्धा नंबर असेल. म्हणून त्यांना जर असा काही एखादा प्रवेश करायचा असेल किंवा कुठं जायचं असेल तर मला एक प्राथमिक वाटतंय की त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याशी बोलल्यानंतर ते निर्णय घेतील. त्यांनी जर भाजपामध्ये प्रवेश केला पहिलं तर त्यांनी तो हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे की त्यांनी कार्यकर्त्यांशी बोलावं किंवा त्यांच्या विधानसभेला ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलं तनमन धनानी त्यांना विश्वासात घेऊन प्रवेश करावा की त्यांना विश्वासात न घेता का प्रवेश करावा, हा त्यांचा प्रश्न आहे. शेवटी हा प्रश्न त्यांचा आहे, त्यांनी पुढे जावं. परंतु मला वाटतं की ते कार्यकर्त्यांना विचारून प्रवेश किंवा निर्णय घेतील काय घ्यायचा असेल तो. की ज्यावेळेस विधानसभेमध्ये सगळ्या अकोला तालुक्याला वाटत होतं की ह्या दोघांनी एकत्र येऊन उमेदवारी करावी, एकच उमेदवारी असावी आणि दोघांनी लढलं तर नक्कीच किरण लामटेंना जरा सॉफ्ट कॉर्नर होईल. आणि पहिल्यांदा चित्र असं होतं की पिचड साहेबांची तब्येत खराब होती आणि त्यामुळे ते थांबून घेतील आणि त्या कालखंडामध्ये अमित भांगरेंचा ग्राफ खूप उंचीवरती गेला आणि त्याच्यामुळे जी काय ह्या तालुक्यामधली जी काय विचार करणारे होते की ज्यांना वाटत होतं की हे इलेक्शन आपल्याला किरण लहामटे यांच्या विरोधात आपल्याला अमित भांगरे त्यांना मदत केली पाहिजे, तो एक वर्ग पुढे निघून गेल्यानंतर अचानक वैभव पिचड यांनी त्यांची रिक्षा लॉन्च झाली आणि त्यावेळेस खरा संभ्रम तयार झाला आणि त्या दिवशी थोडीशी मनात पाल चुकचुकली की काहीतरी अडचणी तयार होतील. आणि मग त्यावेळेस एक संघर्ष बघायला भेटला की एक शेवटी अमित भांगरेचं काम करणारे कार्यकर्त्यांना वैभवराव पिचड त्यांना ॲक्सेप्ट करणार का, वैभवराव पिचडांचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अमित भांगरे ॲक्सेप्ट करणार का, आणि म्हणून त्यावेळेस ती दुरी तयार झाली आणि म्हणून ह्या सगळ्यांची दुरी जी तयार झाली, आता त्यावेळेस लढले नाही एकत्र आणि आज एकत्र लढायला निघताय, तर मला वाटतं ह्या कार्यकर्त्यांना एकमेकांचे नेते विश्वासात घेतील का. आणि म्हणून तालुक्यामध्ये उद्या येणाऱ्या सगळ्याच निवडणुका ह्या समन्वयाच्या निवडणुका आहे, ह्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्याचं जर मनोमिलन झालं नाही किंवा कार्यकर्त्यांविषयी जर द्वेष आहे एकमेकांच्या मनात, शेवटी वैभवराव पिचडांच्या मनात अमित भांगरेंच्या कार्यकर्त्यांविषयी द्वेष आहे किंवा अमित भांगरेंच्या मनामध्ये वैभव पिचडांच्या कार्यकर्त्यांचा द्वेष, हा द्वेष निघण्यासाठी कमीत कमी त्यांनी त्यांच्या बैठका झाल्यानंतर हा निर्णय घेणं अपेक्षित होतं. आणि एक जनतेतला परत दुसरा एक आवाज आहे की तुम्ही त्यावेळेस एकत्र होणं होतं त्यावेळेस तुम्ही एकत्र झाले नाही आणि आता तर कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे, आता कार्यकर्त्यांना असं वाटतंय यांनी सगळ्यांनी स्वबळावर लढावं, कारण प्रत्येक गटामध्ये एक एक कार्यकर्ता आपली स्वतःची तयारी करतोय आणि त्याला वाटतं आता मला वैभव भाऊ ताकद देईल, अमित भांगरे ताकद देतील, किरण लहामटे ताकद देतील, अशी एक मानसिकता तयार होऊन गेली. मग मला लढायचं आहे. अशा ज्या कार्यकर्त्यांनी जी तयारी केली आणि अचानक जर महायुतीमध्ये सगळेच जण महायुतीत घुसले तर मला वाटतं महाविकास आघाडीकडं नेता नसेल, पण मला वाटतं 100% कार्यकर्त्यांची मोठी फौज ही महाविकास आघाडीकडे जाऊ शकते. कारण हा अकोला तालुका एक अशा पद्धतीनं कोणाला विश्वासात न घेता जर कोणी नेता जर विचार करत असेल तर त्याला स्वीकारत नाही, ही आपण बघितलेली उदाहरणं आहे.